नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मी आज बनवणार आहे पनीर. त्या त्यासाठी लागणारं साहित्य, दुधामध्ये टाकून हा मसाला आपण भिजवून ठेवायचा आहे, भिजवून. त्यानंतर ना आपण कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर न टोमॅटो टाकून घेऊया. त्या व्यवस्थित असं हलवून घ्यायचा आहे, मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर न मिक्सरमध्ये आपण एक मिरची टाकायची आहे, कोथिंबीर टाकून घेऊया, परत मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर मसाला टाकून घेऊया, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर दुधातला मसाला पण आपण टाकून घेऊया, व्यवस्थित असं हलवून. तिखट टाकूया, मीठ टाकूया. त्यानंतर दोन मिनटं झाकून ठेवूया. नंतर त्यानंतर पनीर टाकून घ्यायचं आहे. मॅश हल व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पाच मिनटं झाकून ठेवूया. आता भाजून झालेला आहे आपला व्यवस्थित मसाला. त्यानंतर आपण वाटीमध्ये काढून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.